नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये चर्चेत असलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये मित्रांनो शासन प्रत्येक वेळी नवनवीन जी आर व नवनवीन काही असे बदल करत आहे. अशाच एका महत्त्वपूर्ण update ची माहिती मित्रांनो आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याशिवाय तुम्हाला सर्व काही जी माहिती असेल ती पूर्ण कळणार नाही. अर्धवट मित्रांनो व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, महत्त्वाची update म्हणजे अशी आहे की या योजनेमध्ये शासनाने नवनवीन असे बदल केलेले आहेत आणि या बदलामुळे मित्रांनो लाडकी बहीण या योजनेतून अपात्र होत आहेत. आतापर्यंत मित्रांनो बरेच असे नवनवीन निकष लावून लावल्यामुळे या योजनेतून आपल्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. शासनाचे मित्रांनो असे म्हणणे आहे की या राज्याची ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा एका महिलेला एकाच योजनेचा लाभ मिळावा असे शासनाचे मित्रांनो धोरण आहे. त्यामुळे ज्या महिलांना दुसऱ्या योजनेचे पैसे मिळत आहेत अशा महिला या योजनेतून अपात्र होत आहेत व ज्या महिलांना पंधराशे रुपयेपेक्षा कमी काही योजनेचे पैसे मिळत आहेत त्या महिलांना त्याच्यातून पुढचे जे पैसे आहेत ते या योजनेमधून लाडक्या बहिणीच्या योजनेमधून देऊन प्रत्येक बहिणीला किंवा महिलेला पंधराशे रुपयेपर्यंतचा महिन्याचा लाभ हा शासन देण्या देण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, महत्त्वाचे update म्हणजे अशी आहे की ज्या महिलांना नमो शेतकरी योजना या योजनेचे पैसे भेटतात अशा महिलांना लाडक्या बहीण या योजनेतून जे काही अनुदान मिळणार आहे त्याच्यामध्ये कपात होणार आहे आणि ही कपात मित्रांनो ह्या महिन्यापासूनच होणार आहे. त्या पद्धतीनं शासनाने त्यांचा जो डाटा आहे तो कलेक्ट केलेला आहे व त्याप्रमाणे जी कारवाई आहे ती शासनाने या योजनेमध्ये केलेली आहे. आता महत्त्वाचे update म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचे पैसे आता मिळत आहेत त्या महिलांना या महिन्यापासून म्हणजे एप्रिलच्या आत्ताचा जो हप्ता येणार आहे या हप्त्यापासून मित्रांनो त्यांना पंधराशे रुपये न मिळता आता फक्त या योजनेतून पाचशे रुपयेच महिन्याला हप्ता हा मिळणार आहे व नमो शेतकरी योजना असेल या योजनेतून त्यांना एक हजार रुपये व लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपये असे महिन्याचे त्यांना पंधराशे रुपये मित्रांनो या योजनेतून मिळणार आहेत.
तर या योजनेमुळे मित्रांनो आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळावे व त्यांना ज्या काही अडचणी असतील त्या दूर व्हाव्यात व त्यांना एक आर्थिकदृष्ट्या मदत व्हावी या हेतूने मित्रांनो शासन या योजना राबवत आहे. लाडक्या बहिणींचा जो शासनाने डाटा गोळा केलेला आहे व त्या update नुसार मित्रांनो आत्तापर्यंत जो डाटा गोळा झालेला आहे त्यानुसार साधारणपणे आठ लाख महिलांना या योजनेतून जो मिळणारा लाभ आहे तो पंधराशे रुपयेप्रमाणे न मिळता फक्त पाचशे रुपयेप्रमाणे मिळणार आहे. मित्रांनो, आठ लाख महिलांना या योजनेतून फक्त पाचशे रुपयेच एप्रिलच्या या हप्त्यापासून मिळणार आहेत. तेव्हा मित्रांनो, इथून पुढे ज्या लाडक्या बहिणींना नमो शेतकरी योजना या योजनेतून लाभ मिळत आहे त्या आपल्या लाडक्या बहिणींना एप्रिलपासून फक्त पाचशे रुपयेच अनुदान हे मिळणार आहे. मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही आम्हाला शेअर करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही आम्हाला तुमच्या अडचणी सांगू शकता. तुम्हाला या योजनेतून किती हप्ते मिळाले, तुम्हाला काही अडचण असतील किंवा काही या योजनेबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा आमचा व्हिडिओ पाहताय ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या अडचणी आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे नक्की प्रयत्न करू मित्रांनो. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींच्यापर्यंत शेअर करा जेणेकरून ही महत्त्वाची update सर्व आपल्या लाडक्या बहिणींना मिळेल. धन्यवाद.